नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र आणि एकदम सुंदर अशा पद्धतीने बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, मीडियम मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू आणि गोल्डन छोटे मणी, त्यानंतर काळे मणी. आता इथे आपल्याला सिंगल पदर डबल करून घ्यायचा आहे आणि इथे मी टेप पट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, कारण हे म्हणजे एकच धागा आहे, असं डबल करून घेतलेला एक पदरी, त्याच्यामुळे हा मणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर स्क्रू, त्याच्यानंतर आपल्याला इथे काळे मणी टाकायचे आहेत 6 काळे मणी टाकून गोल्डन, त्यानंतर काळा मणी टाकायचा आहे, त्याच्यामध्ये गोल्डन, काळा आणि गोल्डन. हे बघा 3 मणी टाकलेले आहेत मी. त्याच्यानंतर परत 6 काळे मणी टाकायचे, 3 गोल्डन मणी आणि त्यांच्यामध्ये एक एक काळा मणी, परत 6 गोल्डन. त्याच्यानंतर मीडियम साईजचे जे बारीक मणी घेतले त्या गोल्डन, ते 9 टाकायचे आहेत. गोल्डन मणीच्या साईडला काळे मणी 6, त्यानंतर 3 गोल्डन, परत 6 मणी टाकायचे आहेत काळे, 3 गोल्डन, त्यानंतर 6 काळे मणी, परत आपल्याला छोट्या साईजचे गोल्डन मणी 9 टाकायचे आहेत. ते गोल्डन मण्यानंतर साईडनी परत 6 काळे मणी टाकायचे आहे आणि इथे मध्ये आपल्याला मंगळसूत्र वावायचं आहे. तर सुरुवातीला मोठा मणी टाकायचा, मंगळसूत्राच्या वाट्या. आता इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाट्या टाकायच्या आहे. ती साईडनी मोठा मणी, त्यानंतर मध्ये पण मी मोठा मणी टाकलेला आहे क्रिस्टल, त्याला शायनिंग चांगली असते, त्याच्यामुळे असं फिरलं की ते एकदम चमकतो, उन्हामध्ये तो खूप छान वाटतो तो मणी. आणि साईडनी परत गोल्डन मणी टाकायचा आहे. तर आता ह्या साईडला मंगळसूत्राच्या बाजूला इथे 6 मणी टाकलेले आहेत काळे, तर ह्या साईडला सुद्धा आपल्याला 6 काळे मणी वाहून घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर 9 बारीक गोल्डन, 6 काळे मणी, 3 गोल्डन. अशा पद्धतीने मी खूप सारे असे सुंदर सुंदर मंगळसूत्र बनवलेले आहेत. तर ह्या सगळ्या डिझाईन ह्या माझ्या आहेत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर बघा 6 मणी, त्याच्यानंतर बारीक साईजचे 9 मणी टाकायचे आहेत. आता हे बघा हे गोल्डन मण्यानंतर आपल्याला परत 6 मणी टाकायचे आहे ते. त्याच्यानंतर 3 गोल्डन मणी आणि मध्ये एक एक काळा मणी टाकायचा आहे. 6 काळे मणी, 3 गोल्डन, साईडनी परत हे काळे मणी येणार आहेत लास्ट 6ला. त्याच्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि न विसरता एक छोटा मणी टाकायचा आहे. तर आता इथे आपल्याला सुई जी आपण बांधली होती ती काढून घ्यायची आहे आणि जी टेपपट्टी लावली होती ना ती पण काढून घ्यायची आहे. आणि हे बघा असं पुढे ढकलून घ्यायचं, म्हणजे जास्त अंतर येत नाही मंगळसूत्रामध्ये आणि एकदम सैल सैल वाटत नाही. तर आता इथे व्यवस्थित या असं नख लावायचा इथे ह्या स्क्रूला आणि मग गाठ बांधायची आहे आणि नखाने आतमध्ये ढकलून द्यायचे. व्यवस्थित 3 ते 4 गाठी मारायच्या आहे ती आणि मग चेक करूनच मग धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थित आपण पाळल्या ना तर मंगळसूत्र ववायला खूप टाईम नाही लागत. आणि एकदम आपण सुरुवातीला जर समजा ववायचं ठरलं घरी एखादी डिझाईन तर त्याच्यामध्ये चुका होत जातात. तर आपल्याला सुरुवातीला काही एवढं नॉलेज येत नाही, त्याच्यामुळे मग चुका होत जातात आणि चुका झाल्या की मग कंटाळा येतो आणि मग नको वाटतं. आणि नाही मग करायचं ठरलं की मग बाहेरूनच पैसे पाहिजे तेवढे देऊन आणलं जातं गाठून मंगळसूत्र. तर असं करायचं नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाळायच्या. धागा असं खाली ववत असं लादीवरती कशावरती कपड्यावरती तर टेपपट्टी लावूनच घ्यायची आहे आणि मग व्यवस्थित अशा सुया बांधून आणि मग पदर एकदम सरळ ठेवायचे आहे ते आणि मग चालू करायचं आहे मंगळसूत्र बनवायला. तर छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला हे बघा इथे धागा कापून घ्यायचा आहे आणि जो छोटासा उरतो तो नेहमी चिपकवून घ्यायचा.
खूप सुंदर पद्धतीने मण्यांचं कॉम्बिनेशन करून मी आजची ही डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्ही प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि प्लीज लाईक करत जा. खूप साऱ्या व्हिडिओ मी बनवलेल्या आहेत सुंदर सुंदर अशा, तर तुम्ही लाईक करतच नाही आहे, ती कमेंट करता, मला पण खूप चांगलं वाटतं कमेंट करतात तर, पण प्लीज लाईकसुद्धा करत जा. व्हिडिओ बघताना लाईक करायचं म्हणजे मला पण कळेल तुम्हाला आवडतात की नाही आणि मी अजून अशाच खूप सुंदर सुंदर डिझाईन बनवण्याचा प्रयत्न करत जाईन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.